माजी अध्यक्ष, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अशोकरावजी भोटे, उपस्थित आमच्या महिला नेत्या सन्मान्य महामंत्री संध्याताई गोतमारे, उपस्थित या ठिकाणी दिनेशजी ठाकरे, किशोरजी चौधरी, सन्मान्य निलिमाताई रेवतकर, लक्ष्मीताई जोशी, प्रगतीताई मंडळ, अयुबभाई पठाण, सन्मान्य देवकेजी, उतानेजी, चरणेजी, मातनकरजी, कोरडेजी, सरिताताई यादव, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती उज्ज्वलाताई गुंडारे, विनायकजी ठाकरे, या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि पत्रकार बंधू, या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी मी सन्माननीय सर्वप्रथम आपले प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री डॉक्टर राजीव पोद्दारजी यांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
सर्व सन्माननीय पत्रकार भगिनी आणि बंधू, आमचे काटोल जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मनोहररावजी कुंभारे, आमचे रामटेक जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय आनंदरावजी राऊत, आमचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय अशोकरावजी धोटे, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सर्व सन्माननीय पत्रकार, भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या आठ महिन्यापासून संघटन पर्व सुरू आहे आणि या संघटन पर्वाची सुरुवात प्राथमिक सदस्यता अभियान राबवून आम्ही केली आणि महाराष्ट्रामध्ये दीड कोटी प्राथमिक सदस्य ऑनलाईन अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा विक्रम हा भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र प्रदेशाने केलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल जिल्ह्याने सुद्धा दोन लाख प्राथमिक सदस्य करण्याचा विक्रम केलेला आहे आणि त्यानंतर लोकतांत्रिक पद्धतीनं सदस्यता अभियान, सक्रिय सदस्यता अभियान की ज्यामध्ये दोन हजाराच्या वर सक्रिय सदस्य हे आम्ही तयार केले. त्यानंतर या तिन्ही विधानसभेच्या जवळपास अकराशे बूथ मध्ये बूथ अध्यक्षाची निवड झाली. प्रत्येक बूथवर तीस लोकांची कमिटी त्या ठिकाणी तयार करण्यात आली. त्यानंतर काटोल जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा येतात. मी त्या दिवशी जसं सांगितलं, प्रदेश भारतीय जनता पार्टीने नागपूर जिल्हा ग्रामीणचे दोन जिल्हे करण्याचा निर्णय केला आणि एक जिल्हा त्याला नाव दिलं आहे काटोल जिल्हा, ज्यामध्ये काटोल विधानसभा, सावनेर विधानसभा आणि हिंगणा विधानसभा आहे. आणि दुसरा जिल्हा ज्याला आम्ही रामटेक जिल्हा असं नाव दिलं आहे, त्यामध्ये रामटेक, उमरेड आणि कामठी विधानसभेचा समावेश आहे. प्रत्येक या दोन्ही जिल्ह्यामध्ये, किशोरजी समोर या, या दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येकी सोळा मंडळ आहेत. मंडळाची रचना सुद्धा यावेळेस आम्ही बदलवली. आपल्याला माहित असेल की पहिले मंडळ म्हणजे तालुका होता, पण प्रदेश भारतीय जनता पार्टीने निर्णय केला की संघटनेचं काम अजून चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी साधारणतः शंभर एकशे दहा फूटचं एक मंडळ ते आपण तयार केलं पाहिजे. आणि म्हणून या दोन्ही जिल्ह्यामध्ये सोळा सोळा मंडळाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. आणि सोळा सोळा मंडळ स्थापन झाल्यानंतर या मंडळ अध्यक्षाची निवड प्रदेश भारतीय जनता पार्टीची चर्चा करून करण्यात आली आणि त्यानंतर या दोन्ही जिल्ह्यातल्या सोळा सोळा मंडळाची कार्यकारिणी की ज्यामध्ये साठ लोकांची कार्यकारिणी आणि सगळ्या आघाड्या, सगळे सेल अशा पद्धतीनं मंडळाची रचना सुद्धा पूर्ण करण्यात आली. आणि आता आपल्याला माहिती आहे की आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार त्यांच्याशी चर्चा करून आणि या ठिकाणी सन्माननीय आमदार आशिषजी देशमुख, समीरजी मेघे, चरणसिंग ठाकूर, सुधाकरराव कोवळे, अरविंदजी गजभिये, अशोकराव धोटे या सगळ्या माजी जिल्हाध्यक्षांची त्या ठिकाणी चर्चा करून एक अतिशय चांगली जिल्हा कार्यकारिणी आमचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय मनोहरराव कुंभारे या ठिकाणी घोषित करणार आहे. मी मनोहररावांना विनंती करेल की त्यांनी या संदर्भामध्ये आपल्याशी संवाद साधावा.
आजच्या या कार्यकारिणीला आणि पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, नागपूर जिल्हा ग्रामीण काटोल जिल्ह्याची भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी आज मी या ठिकाणी जाहीर करत आहे. आणि जाहीर करत असताना सर्व समाज घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनामधनं सर्व तरुणांना, जुन्या नवीन युवकांना त्या ठिकाणी संधी यामध्ये या कार्यकारिणीमध्ये दिली गेली आहे. आणि ही कार्यकारिणी मी पुढील प्रमाणे जाहीर करतो. पॅरेंट बॉडीमध्ये जिल्हा महामंत्री म्हणून आदर्श पटले महामंत्री, दिनेशजी ठाकरे महामंत्री, निलिमाताई रेवतकर महामंत्री, सुरेंद्रजी शेंडे आले का याच्यामध्ये, तसेच जिल्हा उपाध्यक्ष म्हणून रामरावजी मोवाडे, मुकेशजी चव्हाण, मनोजजी कोरडे,
मनोज आहे,
धनराजजी देवके, किशोरजी चौधरी, चंद्रजी चंद्रशेखरजी चिखले, देवदासजी कठाणे, विशाल भोसले, विकास दाभेकर, लक्ष्मीताई जोशी,
लक्ष्मीताई, ज्यांचं नाव घेतलं उभे राहा.
सरिताताई यादव आणि आयुश्रीताई धपके. याप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि कोषाध्यक्ष म्हणून पितांबरजी इखार यांचं कोषाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जाहीर करत आहे. तसेच त्याचप्रमाणे जिल्हा मुख्यालय प्रभारी म्हणून हिमेश्वरजी यावलकर, जिल्हा मंत्री म्हणून अनिल ठाकरे, संदीप उपाध्याय, एकनाथ उर्फ बंडूजी दुधे,
एकनाथ होता,
विजयजी महाजन, दिनेशजी ठाकरे, रोहितजी कुसळे, दिनेश कोचे, सौरभ गुप्ता, सनी चव्हाण आणि सीमाताई गुर्दे.
दिनेश
जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून कुलभूषण उर्फ सोनू नवदिके.
समर,
त्याचप्रमाणे विविध आघाड्याचे अध्यक्ष आणि महामंत्री सुद्धा या ठिकाणी जाहीर करत आहे. महिला मोर्चाच्या अध्यक्ष म्हणून उज्ज्वलाताई बोडारे, महामंत्री मंजुश्री ठाकरे, मीनाक्षीताई सरोदे, प्रगतीताई मंडल, युवा युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून पियुषजी बुर्डे, महामंत्री अनिकेत अतुरकर, निशांत राऊत,
अनिकेत कुठं आहे?
मंदार वानखेडे मंदार वानखेडे अनुसूचित जाती अध्यक्ष सुजित नितनवरे, महा महामंत्री सिद्धार्थ डोके, राहुल वहाने आणि मारुती सोमकुवर. अनुसूचित जमाती अध्यक्ष प्रशांत मडावी रस्त्यामध्ये, महामंत्री म्हणून गोपाल खंडाते, रमेश जोग आणि शंकर कुंबरे. अल्पसंख्याक अध्यक्ष अयुबजी पठाण, महामंत्री म्हणून रमेशजी पठाण, शबीर शेख, कुंदन सिंग भाजदा. किसान मोर्चाचे अध्यक्ष विलास विलासजी ठाकरे, महामंत्री म्हणून संजयजी भुतडे,
संजय होता.
दिनेशजी चापले आणि प्रमोद टाकळे. ओबीसी अध्यक्ष म्हणून दिलीपजी मातंगर, महामंत्री विलास महल्ले, प्रमोद गमे आणि दिलीप तांदळे. सदर जिल्हा कार्यकारिणीमध्ये कार्यकारिणी सदस्य, निमंत्रित सदस्य, विशेष निमंत्रित सदस्य, कायम निमंत्रित सदस्य यांच्यासह विविध सेवा प्रकोष्ठ यांचे संयोजक व सहसंयोजक व इतर पदाधिकारी पदाधिकारी यांची यादी सोबत जोडलेली आहे. उपरोक्त बातमी आपल्या दैनिक वृत्तवाहिनी डिजिटल मीडिया यात प्रसिद्ध करण्यात यावी ही सर्वांना माझी नम्र विनंती. धन्यवाद.
साहेब, दोन प्रश्न होते. एक, आपण काटोल जिल्हा आणि नागपूर जिल्हा केलेला आहे आणि काटोल महसुली जिल्हा व्हावा अशी मागणी मागच्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आहे. आपण भाजपमध्ये जर काटोल जिल्हा केला, भाजप सत्तेमध्ये आहे म्हणून भाजपचे काटोल जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून आपण वास्तवात काटोल जिल्हा साकारण्यासाठी, महसुली काटोल जिल्हा साकारण्यासाठी आपली काय भूमिका आहे?
प्रशासनाच्या दृष्टिकोनामधून जर पाहिलं तसं जर विचार केला तर मध्य प्रदेशामध्ये सुद्धा काटोलचा जिल्हा त्याप्रमाणे झालेला आहे आणि काटोल जिल्हा जर झाला तर त्याचा आनंद सर्वांनाच आहे, कारण की काम काम आणि हा शेवटी शासनाचा आणि सरकारचा आणि प्रशासनाचा त्या भाग आहे, याच्यावर मी काही जास्त भाष्य करणार नाही.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपल्या पक्षामध्ये आलेले समीर मागच्या कार्यकारिणीमध्ये महामंत्री म्हणून त्यांचं नाव दिसत नाही. घेतलं का नाही याचा आमचा आक्षेप आहे.
समीर त्यांचं त्यांना त्यांना आम्ही प्रदेशात पाठवणार.
वगळलं का?
म्हणून भाऊ, तुम्ही ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष झाले आणि ग्रामीण जिल्हा ग्रामीण मधल्या बऱ्याचशा शाळा बंद होत आहेत. या संदर्भात आता तुमची काय पुढची रेल्वे शाळा जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा मराठी शाळा
कोणत्या शाळा कोणत्या शाळा जिल्हा जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेबद्दल सरकार फार गांभीर्याने मुख्यत्वे करून देवेंद्रजी फडणवीस साहेब, सीएम साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब आणि नितीन गडकरी साहेब या पूर्ण ग्रामीण भागामधल्या शाळा डिजिटल डिजिटल व्हाव्या आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामधील जे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे मुलं त्या शाळेमध्ये जे शिक्षण घेत असतात, कारण की या व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी सर्व जिल्हा परिषद मधून आले आहे, आपल्यापैकी बरीचशी मंडळी जिल्हा परिषद मधून आले आहे आणि सर्वांना असं वाटतं की माझ्या गावची शाळा सुंदर असली पाहिजे, त्यामध्ये चांगलं शिक्षण मिळावं या दृष्टिकोनातून आपण सरकार सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे आणि प्रशासन आणि आम्ही सुद्धा त्याचा पाठपुरावा करून ग्रामीण भागामध्ये आपल्या जिल्हा परिषदेत चांगल्या शाळा झाल्या पाहिजे, त्या माध्यमातून चांगलं शिक्षण मिळावं पाहिजे, हा त्या मागचा हेतू आहे.
सातबारा कोरा करण्याचे सुद्धा आश्वासन दिले होते सरकारने, पण अजून केलं नाही.
निश्चितच भविष्यामध्ये आपण आमचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार जेव्हा वेळ येईल तेव्हा तो त्यावेळेस योग्य निर्णय देवेंद्रजी आणि त्यांचं सरकार त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी घेईल.
भाऊ, टेकाड्यांच्या प्रश्नावर तुम्ही उत्तर देणार होते काय?
तो पार्टीचा आमचा अंतर्गत भाग आहे, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही.
सर, काटोल में जो संतरा प्रक्रिया चल रही थी पंद्रह साल से।